मी पाणी हा विषयच घेणार नाही. आमच्या मतदारसंघात पण काही सुधारणा कराव्यासे वाटतं. माणूस आहे की ज्यांना एक टाइमचं जेवणाचं मुश्किल होतं, मी मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, अशा लोकांपासून जे 24 तास AC मध्ये राहतात अशापर्यंतचा माझा प्रवास आहे. त्यामुळे मला तळागाळातल्या लोकांच्या काय समस्या आहेत आणि उच्च लोकांपर्यंत कशा पोच करता येतील या पद्धतीनं मी प्रयत्न करणार आहे.
राम राम मंडळी, माणदेशाचा दौरा करत असताना आता आगामी येणाऱ्या निवडणुकीचं वारं संपूर्ण महाराष्ट्रभर घुमायला लागले. जसजशा निवडणुका जवळ येत आहेत तसतसं लोकांमध्ये उत्साह वाढायला लागलाय की उमेदवार कोण असणार आणि आमदार कोणाला करायचं, यामध्ये सर्वांमध्ये आता चर्चा सुरू आहे. तर आपण आहे आज खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये आणि आपल्यासोबत खानापूर आटपाडी मतदारसंघामधून इच्छुक उमेदवार असलेले भरत जालिंदर पवार हे आपल्यासोबत आहेत की पेशाने ते शिक्षक आहेत. त्यांचे वडील जालिंदर गणपती पवार हे रिटायर आर्मी मॅन आहेत, सध्या ते स्वर्गवासी आहेत आणि त्यांचे चिरंजीव भरत पवार आपल्यासोबत आहेत. खानापूर आटपाडी विसापूर सर्कलमध्ये ते निवडणूक लढवू इच्छित आहेत. प्रथमतः माणदेश कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
पहिल्यांदा तुमची ओळख आमच्या सर्व माणदेश प्रेक्षकांना करून द्या.
नमस्कार, मी खानापूर तालुका ऐनवाडी अगस्तीनगर छोट्याशा गावातील आहे. माझे वडील एक सर्व्हिसमॅन किंवा आर्मी मॅन होते, जे 3-4 वर्ष झाले एक्सपायर झालेले आहेत, म्हणजे स्वर्गीय आहेत आणि त्यांनी जवळजवळ 19 वर्ष देशसेवा केलेली आहे. आणि मी हे 15 वर्ष टीचिंगचं काम केलेलं आहे. टीचिंग क्षेत्रात म्हणजे शिक्षकी, माझं उच्च शिक्षित आहे, मी MSc B.Ed झालेलं आहे. आणि मी आता सध्या या 2024च्या विधानसभेची तयारी करत आहे. 286 खानापूर आटपाडी विसापूर सर्कल या मतदारसंघातून मी उमेदवारासाठी इच्छुक आहे आणि ते मी लढवण्यासाठी पूर्ण तयारी करत आहे.
तुम्ही शिक्षक क्षेत्र होतं तुमचं, तुम्ही सामाजिक काम करताय, शिकवण्याचं, विद्यार्थी घडवण्याचं, पण तुम्हाला आमदार का व्हायचं आहे?
आमदार शिक्षक हा शिक्षण आता शाळा ही समाजाची प्रतिकृती आहे, पहिली गोष्ट.
मी शिक्षण क्षेत्रात 10 ते 15 वर्ष टीचिंग केलेलं आहे, शिक्षण केलेलं आहे. पण मला आमच्या मतदारसंघात पण काही सुधारणा कराव्याशा वाटतात. मी असा माणूस आहे की ज्यांना एक टाइमचं जेवणाचं मुश्किल होतं, मी मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अशा लोकांपासून जे 24 तास AC मध्ये राहतात अशापर्यंतचा माझा प्रवास आहे. त्यामुळे मला तळागाळातल्या लोकांच्या काय समस्या आहेत आणि उच्च लोकांपर्यंत कशा पोच करता येतील या पद्धतीनं मी प्रयत्न करणार आहे. त्या काही तर त्याची प्रोग्रेसिव्ह रिपोर्ट यावी तशी वाटते. आणि दुसरी गोष्ट, ज्या समस्या आहेत गावाकडं त्या कमी कराव्या, कशा कमी करता येतील या सर्व गोष्टीचा विचार करून मी या क्षेत्रात उतरत आहे.
जनतेनं तुम्हाला का स्वीकारावं? तुम्ही निवडणूक लढताय, तुम्हाला का स्वीकारावं जनतेनं?
निवडणुकीला उभा राहणं कोणी राहू शकतो, लोकशाही आहे शेवटी. परंतु मी असा माणूस आहे की ज्यांना एक टाइमचं जेवणाचं मुश्किल होतं, मी मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अशा लोकांपासून जे 24 तास AC मध्ये राहतात अशापर्यंतचा माझा प्रवास आहे. त्यामुळे मला तळागाळातल्या लोकांच्या काय समस्या आहेत आणि उच्च लोकांपर्यंत कशा पोच करता येतील या पद्धतीनं मी प्रयत्न करणार आहे. त्यासाठी मी या निवडणुकीला उतरत आहे आणि त्यासाठी लोकांनी मला भरभरून प्रतिसाद द्यावा एवढीच माझी इच्छा आहे.
तुम्ही आटपाडी खानापूर विसापूर सर्कलचं राजकारण बघताय की अनेक वर्ष जे राजकारण आहे ते पाण्याच्या टेंभू उपसा सिंचन या योजनेवरती इलेक्शन होत आहे की डोळ्यासमोर की टेंभू योजना ठेवून अनेक वेळा इथं आमदारक्या लढवले गेले. हे पाणी सोडून आणखी काय प्रश्न या मतदारसंघात आहेत का हो?
आता एक मी पाणी हा विषयच घेणार नाही पहिली गोष्ट, कारण मला वाटते मी जेव्हापासून मला म्हणजे जन्म झाला म्हणा किंवा त्याच्यानंतर 4-5 वर्षापासून पाणी हा विषय ऐकतोय, तो आजपर्यंत पाणी हाच विषय चालू आहे. आणि दुसरी गोष्ट, जर आमच्या भागात आला तर अजून टेंभूचं पाणीच आलेलं नाही. पहिली गोष्ट, कुठलीही योजना आलेली नाही पाण्याची. त्यामुळे पाणी हा विषय माझ्यासाठी नाही, ते आता फार जुनं झालं. रस्ता, पाणी, लाईट ह्याच्यावरच सगळं राजकारण चालत आलेलं आहे. ते पूर्णपणे बंद झाले पाहिजे एवढीच माझी इच्छा आहे. आपल्याला आपण 5G म्हणतो, 4G म्हणतो, पण अजून अशी काय अवस्था आहे गावाकडची की फर्स्ट G मध्ये सुद्धा नाही.
बर बर.
तर ते आपल्याला कशी कमी करता येईल या पद्धतीने माझा प्रयत्न असणार आहे. आणि मी पहिला व्हिडिओ दिला त्याच्यानंतर मला भरपूर लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यासाठीच आम्ही दुसऱ्या व्हिडिओतर्फे जनतेला आव्हान करत आहे की मला अशाच पद्धतीने भरपूर प्रतिसाद द्या आणि माझ्या पाठीशी उभा राहा, म्हणजे मी पूर्णपणे ताकदीने ही निवडणूक जिंकून येऊ आणि मी तुमचे प्रत्येक दिवस हा तुमचा असणार आहे, मी आत्ताच सांगू इच्छितो.
मला सांगा, आतापर्यंतचा आटपाडी खानापूर विसापूर हा मतदारसंघ कसा पाहताय आणि तुमच्या नजरेतला आटपाडी खानापूर विसापूर सर्कल मतदारसंघ कसा असेल?
आता आटपाडी विसापूर सर्कल किंवा खानापूर मतदारसंघ पाहणे पाहणे म्हणजे काय, मला एवढंच करायचं आहे की बाबा प्रत्येक कुटुंबात प्रत्येकाचा आर्थिक सोर्स वाढला पाहिजे. म्हणजे समाजकारण आणि अर्थकारण ह्या दोन गोष्टीचा मी विचार करणार आहे. एवढीच माझी इच्छा आहे. बाकी मला दुसऱ्या गोष्टीचा काही विचार करण्याची गरज नाही आहे.
या आटपाडी खानापूर विसापूर सर्कल मतदारसंघामध्ये काही मेंढपाळ बांधव आहेत, काही माथाडी कामगार आहेत, काही गलाई व्यावसायिक आहेत, त्यांचं स्थलांतर होते. हे स्थलांतर थांबवण्यासाठी तुमच्या डोक्यामध्ये काय आयडिया आहेत का हो?
मी तुम्हाला सांगतो, कोणतीही गोष्ट करण्यासाठी पॉवर पाहिजे असते आणि तेच मी तुम्हाला शेवटी कसं असतं, जनता हीच पॉवर आहे. जनशक्ती याच्यापुढे कुठलीही ताकद चालत नाही, हे मला त्रिकालवादी माहिती आहे. म्हणून मी जनतेला वारंवार सांगतोय की तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा. मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं कसं निराकरण करता येईल याची मी तरतूद करतो.
एकीकडे असं बघितलं जातं की निवडणूक लढवायची म्हटलं की पैसा, गाड्या, बंगलं, कार्यकर्त्यांची फौज हे सगळं काही असावं आणि एकीकडे तुमच्याकडे हे काही नसताना सुद्धा तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलाय.
हा, मग तुम्ही चांगला प्रश्न विचारलाय मला, कारण असं आहे, खानापूर आटपाडी असा मतदारसंघ आहे की तुम्ही जर मागची पार्श्वभूमी काढली की लोकांनी पैसे जमा करून उमेदवार निवडून दिलेले, तर मी तसं काय त्यांच्याकडनं अपेक्षा करणार नाही.
काय भावना आहे तुमच्या?
मी फिरू शकतो, त्या पद्धतीने मी खर्च करतो तेवढा करू शकतो. माझी एवढीच इच्छा आहे की तुम्ही ह्या गोष्टीला न बोलता तुम्ही माझे जे विचार आहेत, हा व्हिडिओ आहे, हा प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवा. तुम्ही जो बघेल त्याने पुढच्या माणसाला शेअर करा आणि माझे विचार प्रत्येकापर्यंत पोहोचवा. जर मी तुमच्या आणि इलेक्शन हे किंवा मग निवडणुका हे कायम 5 वर्षांनी येत असतात, तुम्ही मला एकदा संधी द्या, पुढच्या वेळेला मी तुमच्याकडे संधी मागणार नाही की तुम्ही स्वतःहून म्हणसाल की हाच आम्हाला उमेदवार पाहिजे. एवढी मी तयारी करू, एवढी मी तुम्हाला जाहीर निवेदन करतो.
लास्ट प्रश्न आहे की ठामपणे ही निवडणूक तुम्ही लढणार आहे?
ही निवडणूक मी 100% लढणारच आहे. त्यात कोणतीही मी म्हणजे म्हणजे माझ्या मनात याच्याविषयी दुसरा कुठलाच विचार नाही. मी फक्त जनतेपर्यंत जास्तीत जास्त निवडणुकीच्या अगोदर पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, कारण माझ्या भोवती जनता आहे, कार्यकर्ते नसले तर पूर्ण जे मतदार आहेत ते आहेत हे मला माहीत झालेलं आहे, फक्त ते समोर येत नाहीत. त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ तयार करून प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करतोय.
तर मंडळी, हे होते भरत पवार की जे आटपाडी खानापूर विसापूर सर्कलची मतदान ठामपणे लढणार आहेत. एकीकडं अनेक उमेदवार इच्छुक आहेत महाविकास आघाडी आणि महायुतीमधून सुहास बाबर यांचं तिकीट फिक्स आहे आणि महाविकास आघाडीकडून कोण कुठे काय हातात घेणार हे प्रश्न अजून कायम आहेत. आणि हे होते आपल्यासोबत ज्यांनी संवाद साधला ते भरत पवार, खानापूर आटपाडी विसापूर सर्कलमध्ये इच्छुक उमेदवार आहेत की त्यांनी आपल्यासोबत थेट संवाद साधलेला आहे. त्याबद्दल त्यांचे माणदेश कट्ट्यावरती खूप खूप आभार.
नमस्कार. अजून एक गोष्ट सांगायची आहे मला की माझा नंबरसुद्धा मी ह्यावरती डिस्प्ले करत आहे की जेणेकरून जर तुम्हाला काही समस्या असतील, अडचण येत असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करा आणि मला भरघोस प्रतिसाद द्या आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा की जेणेकरून खानापूर, आटपाडी आणि विसापूर सर्कल या मतदारापर्यंत पोचावा, एवढीच मी अपेक्षा करतो आणि इथं थांबतो.